माझ्या मैत्रिणी आजपासून होणार नाही हा.
काय होणार?
आणि सपवलं तरी बघत जावा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आणि मी आज पण 12 वाजताच ब्लॉग सुरू कर. मित्रांनो, आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. आमच्या घरी आता पेरायसाठी ट्रॅक्टर आला, सांडलंय ते भरती आणि मम्मी पप्पा गेलेत खाली पेराय. मित्रांनो, भाग्यश्री शाळेत आले आहे. तेजश्री कुठेच गेली नव्हती आणि बघा येड्यागत कशी हसत होती.
ए भाऊ, मी लिहिते ना.
लिहायला शान आहे, शान आहे. रनिंग काल पण केली की आपण रनिंग, आज काय करायचं?
आज करूया. पहिला चालली. बाय माझी चप्पल
बाळा इथं नाही पाहायचं
मी चालली खाली चल.
का? डांबापाशी जायचं, डांबापासून पुन्हा मागे परत यायचं काय? हां, 1 2 3 स्टार्ट गो. दवा तर तिथे गेलेत.
काय तू म्हणतो? काय चीटिंग करते? मी चीटिंग केली नाही, तूच केली. तूच केलं तू.
चिटिंग केली म्हणते भाग्यश्री, म्हणते गाईनं चिटिंग केली. पळ बा, पळ पळ लवकर बा.
मला नाही बाबा खेळायला.
का बाबा?
तू की गाई तिथनं डामापासून यायचे ना.
हां
हो समज तुझा हे इथं मी होती हा डामाच्या पशी आणि गाई इकडनंच पळाले.
हां हां हा तू करस ना.
म्हणजे तू नाही तर सांगितले तुझं भाव ताण म्हणायच्या आत तू पळाली.
मी डांब
त्याला काय ती नाही तर चिटिंग झाली पहिल्यांदा.
ए जाऊ दे, जाऊ दे.
बर, डबल पहिल्यांदा करूया.
मला नाही खेळायचं तुझ्यासोबत.
फक्त डांबापाशी.
हा
आणि बाय मी तसं पळायचं का तू माझ्या समोर येते? नाही बाबा, ही माझ्या समोर येते तसं पळू मी.
ए चल चल. हो इथं समज, हो हीच भाऊ इथं आहे आणि मी भाऊच्या म्हणजे डांबापाशी होती अशी, हं?
आणि मी एवढ्यात अंतरावर होते, भाऊ बाई तेवढ्या अंतरावर.
डामाच्या लाईन आणि नाही ना एवढा हा मी समज डाम, हं? एवढ्या अंतरा होती आणि लगेच पळाली.
म्हणजे काय काठी घेऊन पळ जी मधील त्यांना सब काय.
म्हणजे हो.
ए नको नको, कशाला चप.
अरे मध्ये तसंच करतय र, मध्येच येतय पळ जी पण पळ ना त्यांना मागायचंय.
आणि बघ ती भाऊ ती येत स्वतः तसं माझ्यामध्ये आई, मी तसं पळू मग तू छान. मग भाऊ लाईन नाही का रे? रस्ता नाही इथं. तिला पाठव तिकडं, मग मी इकडनं चालती. जमले का तुला मग?
आमच्या इथं पेरून ट्रॅक्टर आलाय म्हणून त्यांना आता बी काढून देतो त्यांनी. मित्रांनो, आता आम्ही सांगोला जात आहे. हे मिक्सरचं भांड बसत नाही म्हणून बदलून आणायला चाललोय.
आणि जी दावलं ती तसंच राहिलं काय तुमचं?
नाही नाही, एका ठिकाणीच आहे, वस्तू बदलत नाही.
तसं ना हो, जी दावली ना आपल्याला ती वर आली, ती खाल्लं निघलं. म्हणजे आतलं रे जास्त दाब दाब करून.
हा ती ही तुटत, ही कधी कधी तुटत, फक्त बाहेरचं चेंबलेलं नाही होतं ना.
20च्या नोटा द्या अजून एक. ते लागतात ना.
नाही कमी.
चांगलं आहे ना?
बघ जरा
20 आणि 10.
चांगलं आहे की, चांगलं आहे.
है ना?
इथं थोडं चमलंय.
हम्म.
इथं गर्दी आहे म्हणून थांबलोय.
तर दिला ना की वरलं भिंगत नाही.
आता काय करायला लागतं, याला कपलर मोठं बसून घ्यायला लागतं वर गाड्याच्या. तुमचं जरा कपलर मोठं बसून घ्या, जुन्या पद्धतीचं आहे जरा फुल साईज वर गाड्याच्यातनं बसून घेऊन जावा.
पहिले फिरते का बघा.
आता हे चालू. आता
ठेवलं. हे समजा त्याने दिले. सिसो कसले दिले.
चांगलं आहे का शिशी?
सिसे.
हलकी असते ना.
परत ही काय आहे? ही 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 काय आहे? हा ते काय म्हणतात? हा हे भाऊ, हे बघ की कसं दिसतंय.
कसं?
असं म्हणजे ती असं ते दुर्बीन कशी असते तसं बघ की.
दाखव. अगे दुर्बीनच आहे.
हा, दुर्बीन.
दुर्बीन कशी असते ना, दुर्बीनच आहे. बारकी दुर्बीनच आहे हो.
दाखव. हा, परत हो की काय काट काय का काट
कर्कटक.
पट्टी ले काय काय नव्हतं ते बी मिळेल बाबा.
चला मित्रांनो, हा व्लॉग आपण इथे संपूया.
नको हो मित्रांनो,
का?
नको, माझ्या मैत्रिणी आजपासून होणार नाही हा.
काय होणार?
आणि सपवलं तरी बघत जावा.
काय बघत जावा?
मी असते बघा.
कुठे असते?
हे सपवतोय मला घेत नाही. सांगा आलं. ओ मित्रांनो, माझं ऐकायचं का तर तुम्ही माझं ऐकणार का तुझं ऐकणार सांगा कमेंट मध्ये. सांगायचं म्हणजे सांगायचं.
मग संपवायचं नाही तर काय ब्लॉग चालू ठेवायचा का उद्या सकाळपर्यंत?
12 वाजता झोपायचा. मी झोपलेली दाखवायची नाही बाबा, मी झोपलेली दाखवू नको बाबा, बाहेर पडते.
का?
नको.
आता तर म्हणले दाखव.
नको रे.
का गो?
नको.
आज एकाच दिवशी दाखवतो भाग्यश्री कशी झोपते. हा? आज आपण संपवून टाकू.
मी आता झोपणार. मित्रांनो, तुम्ही कमेंट मध्ये सांगा त्याचा ऐकणार का माझा ऐकणार?
फक्त माझं.
तो ऐकणार जाऊन बघ. मी तुम्हाला बोलत नसते, मला ब्लॉग मध्ये का तुम्हाला दाखवतो. मी उद्या बघणार. कमेंट नाही आली तर मी तुम्हाला कुठे करून टाक. किती भारी. हो हो, चित्र बघा किती भारी. हे चित्र तर मला लय आवडलंय.
काय आहे चित्र?
बघ की.
काय दाखवतो की? ओके.
मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.